E city न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता जाधववाडीमध्ये फ्रेंड्स ग्रुपच्या गणेश मंडळामध्ये आलो आहे. फ्रेंड्स ग्रुपच्या गणेश मंडळाचे सर्वेसर्वा अभिषेक जाधव यांच्याशी आपण बातचीत करतो आहे. प्रत्येक वर्षी त्यांचं जाधववाडीतल्या ग्रुपमध्ये मुलांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहकार्य असतं आहे आणि जे गणपती विसर्जनासाठी या ठिकाणी येतात त्यांना त्यांचं मंडळ सर्वतोपरी सहकार्य करते. आपण त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
आत्तापर्यंत तुम्ही सकाळपासून आत्ता इथं किती मूर्ती आल्या, त्याप्रमाणे कायली किती होत्या आणि तुम्ही महापालिकेला आणि जनतेला कशा पद्धतीनं सहकार्य केलं, जरा ई सिटी न्यूजशी बोला.
नमस्कार. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीच पर्यावरणपूरक आम्ही विसर्जन कुंड इथं त्याचं आयोजन करतोय. तर ठरल्याप्रमाणे आम्ही 2 कायली दरवर्षी इथं लावतोय आणि सकाळपासून कमीत कमी एक 300 गणपतींचं विसर्जन इथं झालेलं आहे. आणि मंडळातर्फे आमच्या दरवर्षी जे भाविक इथं गणपती विसर्जनांना येतात त्यांच्यासाठी आम्ही प्रसादाचं आयोजन करतोय आणि सर्व भाविक त्याचे आनंदाने लाभ घेतात.
त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष त्यांनी आत्तापर्यंत कशा पद्धतीनं मंडळ चालवलेलं आहे, आपण त्या अध्यक्षांशी बोलूया. नमस्कार अध्यक्ष, आत्तापर्यंत तुम्ही कशा पद्धतीनं मंडळ चालवलं आणि कशा पद्धतीने ग्रुप जपलेला आहे, थोडंसं आम्हाला सांगा.
मंडळाकडून आम्ही सामाजिक उपक्रम राबवतो, जसं रक्तदान शिबिर असू दे किंवा आपण पर्यावरणपूरक गणपती विसर्जन दरवर्षी राबवतो. यावर्षी देखील आम्ही 125 किलोचा भात केलेला प्रसादासाठी, तो देखील आम्ही सर्व भक्तांना वाटलेला आहे.
बोला. पहिल्यांदा नाव सांगा. रोल म्हटलं का नाव सांगा.
बोला मोठे.
नमस्कार, मी सत्यम संजय काळे. आमचा फ्रेंड्स ग्रुपतर्फे दरवर्षी झाडे लावायचा कार्यक्रम असतो. आम्ही दरवर्षी शासनाच्या विविध योजना असतात तिथे आणि इथे महानगरपालिकेच्या शाळेला पण आमचे भरपूर सहकार्य असते आणि दरवर्षी विसर्जन कुंड आम्ही इथं करतो, प्रसाद असतो आमच्या मंडळाचा आणि भरपूर असं सहकार्य मंडळातर्फे भागातील सर्व नागरिकांना होते आणि पंचगंगा नदी प्रदूषण टाळण्याचं हे उत्तम पर्याय आमच्या मंडळातर्फे उत्तम असं हे उदाहरण सगळ्या जनतेने घेतले आणि दरवर्षी विसर्जन चांगल्या प्रकारे होते. धन्यवाद.